कमी तेलामध्ये झटपट आणि कुरकुरीत होणारी सुरमई फ्राय कशी करायची ते बघूया. पण व्हिडिओ थोडा जरी आवडला तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून सपोर्ट करा. मासा फ्राय केल्यानंतर तेलकट होऊ नये म्हणून मी थोड्या काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या टिप्स तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. तर चला तर मग आपलं हे सुरमई फ्राय कशी करायची ते बघूया. इथं मी काही सुरमईचे हे पीसेस घेतलेले आहेत. आता हे पीसेस आपल्याला सुरमई छान अशी स्वच्छ करून धुवून घ्यायची आहे, पण माशाला थोडासा वास असतोच, त्यामुळे याला एक साधारण 2-3 चमचे इथं ज्वारीचं पीठ मी घेतलेलं आहे आणि हे पीठ आपल्याला या माशाला थोडंसं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे लावून घ्यायचं आहे, जेणेकरून माशाचा हार्ड वास असा येणार नाही. आणि सगळीकडून हे पीठ साधारण एक मिनिटभर असं माशाला लावून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हा मासा स्वच्छ धुवून 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून आपल्याला घ्यायचा आहे. आता इथं पीठ लावून झालेलं आहे. आता हा मासा आपण स्वच्छ धुवून घेऊया. आपलं हे सगळं पीठ काढून 3 ते 4 वेळा आपल्याला हा मासा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. ही एक स्टेप नक्की करायची, यामुळे माशाचा हार्ड वास असा येत नाही. इथं मासा असा स्वच्छ करून झालेला आहे. आता मॅरिनेट करण्यासाठी याच्यावर अर्धी चमचा हळद घालून घ्यायची, त्यानंतर एक अर्धा चमचा तिखट घालून घ्यायची, त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ, एक अर्धा चमचा धने पावडर, त्यानंतर अर्धा चमचा जिरे पावडर आणि एक चमचा आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आहे आणि एक लिंबू, अर्धा लिंबू याच्यावर पिळून घेतलेला आहे. आणि आता हे सगळं आपल्याला या माशाला लावून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला हा मासा मॅरिनेट सुरुवातीला करून घ्यायचा आहे. आता हे सगळं लावून आपल्याला सगळ्या माशाला हे सगळीकडून लावून घ्यायचं आहे आणि मॅरिनेट करण्यासाठी एक अर्धा तास कमीत कमी हा मासा आपण असाच ठेवून द्यायचा आहे. तोपर्यंत एका प्लेटमध्ये अर्धी वाटी इथं रवा घेतलेला आहे आणि या रव्यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे बेसनचं पीठ घालून घ्यायचं. रवा जास्त घ्यायचा आणि बेसन थोडं कमी घ्यायचं. आता चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं. त्यानंतर एक अर्धा चमचा तिखट आणि थोडंसं मी काश्मीरी मिरची पावडर देखील यामध्ये घालून घेतलेले. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे एकजीव हे छान असं करून घ्यायचं. बाकी यामध्ये आपण दुसरा कोणताही मसाला ॲड केलेला नाही, फक्त तिखट, मीठ, बेसन आणि रवा एवढंच यामध्ये आपण ॲड केलेलं आहे. आता यामध्ये एक एक माशाचे पीस घेऊन आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच रव्याचं जे हे कोटिंग असणार आहे हे माशाला चांगलं लागलं पाहिजे, त्यामुळे दाबून अशा पद्धतीने आपल्याला हा रवा माशाला लावून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने नाही, चांगलं असं दाबून प्रेस करून लावून घ्यायचं आहे. इथं एक अशा पद्धतीने माशाला मी कोटिंग करून घेतलेलं आहे. आता अशा पद्धतीने दुसरा देखील मासा आपला तयार झालेला आहे.
आता मासा फ्राय करण्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि यामध्ये साधारण एक 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. अगदी तेल जास्त वापरायचं नाही आणि तेल छान असं कडकडीत गरम करायचं आणि त्यानंतर आपल्याला हे माशाचे पीस यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि मासा टाकल्यानंतर कधीही पटकन याला पलटी करायचं नाही. अगदी साधारण एखादा मिनिट झाला की त्यानंतर याला पलटी करायचं. लगेच जर पलटी केला तर याचं कोटिंग जे आहे ते वरचं कोटिंग निघू शकतं. त्यामुळे एका बाजूने चांगला मासा फ्राय झाल्यानंतरच तुम्ही दुसऱ्या बाजूने पलटी करायचं आणि सारखं देखील माशाला अलटीपलटी करायचं नाही. यामुळे काय होतं की तो मासा तेलकट होतो आणि वरचं कोटिंग देखील आपलं सगळं निघून जातं. त्यामुळे मासा सारखा अलटीपलटी देखील करायचा नाही. सुरुवातीला एकदा चांगल्या बाजूने भाजून घ्यायचा, त्यानंतर दुसऱ्या बाजूने चांगला भाजून घ्यायचा. अशा पद्धतीने आपलं हे मासा इथं फ्राय करून झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी याला छान असं कोटिंग असं आपलं झालेलं आहे आणि हा मासा तेवढाच कुरकुरीत देखील झालेला आहे आणि अजिबात तेलकट देखील हा मासा होत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.